नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील ध्यानयोग, त्यातील चाळीस श्लोकांचा अभ्यास आपण केलेला आहे. आता पुढे प्राप्य पुण्यकर्मा लोकानुषित्वा शाश्वती समा शुचिन्ना श्रीमंता गेहे योगभ्रष्टो भिजायते. योगभ्रष्ट योगी पुण्यात्म्याच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. तात्पर्य, योगभ्रष्ट किंवा अयशस्वी योग्यांचे दोन वर्ग आहेत. एखादा मनुष्य अत्यल्प प्रगतीनंतर योगभ्रष्ट होतो आणि दुसरा एखादा मनुष्य दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर योगभ्रष्ट होतो. जो योगी अल्पकाळ योगाभ्यास केल्यानंतर पतित होतो तो पुण्यवान जीवांना प्रवेश दिल्या जाणाऱ्या उच्चतर लोकांमध्ये जातो. त्या ठिकाणी दीर्घकाळ जीवन व्यतीत केल्यावर त्याला पुन्हा त्या लोकात सात्विक ब्राह्मण, वैष्णवांच्या किंवा श्रीमंत व्यापारी मनुष्याच्या घरी जन्म प्राप्त होतो. या अध्यायाच्या अंतिम श्लोकामध्ये सांगितले जाईल त्यानुसार योगाभ्यासाचे ध्येय म्हणजे कृष्ण भावनेची परमसिद्धी प्राप्त करणे होय. परंतु जे योगी ही स्थिती प्राप्त होईपर्यंत टिकून राहू शकत नाही आणि जे भौतिक प्रलोभनांमुळे अपयशस्वी होतात त्यांना भगवत कृपेने आपल्या भौतिक प्रवृत्तीची पूर्ती करण्याची अनुमती दिली जाते आणि त्यानंतर त्यांना वैभवशाली जीवन जगण्याची संधी दिली जाते. अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त झालेल्या मनुष्यांनी परिपूर्ण कृष्ण भावनाप्रत उन्नत होण्यासाठी या सुविधांचा उपयोग करून घेतला पाहिजे. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम एताद्वि दुर्लभतरम लोके जन्म यदीदृशम. अथवा दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तीच्या कुळामध्ये जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचा जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे. तात्पर्य, अत्यंत बुद्धिमान योग्यांच्या कुळात झालेल्या जन्माची या ठिकाणी प्रशंसा करण्यात आली आहे, कारण अशा कुळामध्ये जन्मलेल्या बालकाला बालपणापासूनच आध्यात्मिक प्रोत्साहन मिळते. विशेषतः आचार्य किंवा गोस्वामींच्या कुळात अशी परिस्थिती असते.
अशी कुळे प्रशिक्षण आणि परंपरेमुळे अत्यंत बुद्धिमान आणि भक्त भावित असतात. म्हणून या कुळातील सदस्य आध्यात्मिक गुरु होतात. भारतामध्ये अशी अनेक आचार्य कुळे आहेत, परंतु अपुरे प्रशिक्षण आणि अपुरी विद्या यामुळे त्यांचा आता ऱ्हास झालेला आहे. तथापि भगवंतांच्या कृपेमुळे आजही अशी अनेक कुळे आहेत की ज्याच्यात पिढ्यानपिढ्या योगी जन्मास येतात. अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त होणे ही निश्चितच भाग्याची गोष्ट आहे. सौभाग्याने भगवंतांच्या कृपेमुळे आमचे आध्यात्मिक गुरु ओम विष्णुपाद श्री श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज आणि अस्मादिकांना भगवत कृपेने अशा थोर कुटुंबामध्ये जन्म घेण्याची संधी मिळाली आणि आम्हा दोघांनाही बालपणापासूनच भगवत भक्तीचे शिक्षण मिळाले. नंतर दिव्य परंपरेच्या योजनेनुसार आम्हा दोघांची भेट झाली. तत्र त बुद्धी संयोग लभते पौर्वदेही काम यतते च ततो भूय संसिद्धो कुरुनंदन. हे कुरुनंदन, असा जन्म मिळाल्यावर तो आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करतो आणि परिपूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करतो. तात्पर्य, उत्तम ब्राह्मणाच्या घरी आपला तिसरा जन्म घेतलेला भरत राजा म्हणजे आपल्या पूर्वजन्मातील दिव्य चेतनेचे पुनरुज्जीवन करण्यासाठी थोर कुटुंबामध्ये जन्म घेतलेल्या व्यक्तीचे श्रेष्ठ उदाहरण आहे. भरत राजा हा पूर्वीचा पृथ्वीचा सम्राट होता आणि त्याच्या वेळेपासून देवदेवतांमध्ये ही भूमी भारतवर्ष या नावाने विख्यात आहे. त्यापूर्वी या भूमीला इलावृत्त वर्ष म्हटले जात होते. तरुण वयातच सम्राटाने आध्यात्मिक पूर्णत्व प्राप्त करण्यासाठी निवृत्ती स्वीकारली, परंतु तो सिद्धी प्राप्त करण्यात अपयशी झाला. नंतर त्याने पुढच्या जन्मात सदाचारी ब्राह्मणाच्या कुटुंबामध्ये जन्म घेतला आणि तो कोणाशी बोलत नसल्यामुळे तसेच नेहमी एकांतवासातच राहत असल्या कारणाने जड भरत नावाने ओळखला जाऊ लागला. आणि त्यानंतर राजा रहुगणाला तो परम योगी असल्याचे कळाले. त्याच्या जीवनावरून कळून येते की आध्यात्मिक पूर्णत्वाच्या प्राप्तीसाठी केलेले प्रयत्न किंवा योगाभ्यास कधीही व्यर्थ जात नाही.
भगवंताच्या कृपेने योगी मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये पूर्ण सिद्धी प्राप्त करण्यासाठी वारंवार संधी मिळते. पूर्वाभ्यासेन तैवेन हीयते ह्यावशोपी सा जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्मार्थी वर्तते. आपल्या पूर्वजन्माच्या दिव्य चेतनेच्या आधारे तो आपोआपच आपली इच्छा नसतानाही योगाभ्यासाकडे आकृष्ट होतो. असा जिज्ञासू योगी सदैव वेदोक्त कर्मकांडात्मक तत्वांच्या अतीत असतो. तात्पर्य, उन्नत योगीजन शास्त्रोक्त कर्मकांडाकडे आकर्षित होत नाहीत, परंतु ते योगाचे पूर्णत्व असणाऱ्या कृष्ण भावनेप्रत उन्नत करणाऱ्या योगाभ्यासाकडे आपोआपच आकर्षित होतात. प्रगत योगी पुरुषांना वैदिक कर्मकांडाविषयी असणाऱ्या औदासिन्यासंबंधी श्रीमद भागवतात सांगण्यात आलेले आहे की अहो बत श्वपचोतो गरीयान यज्जिहाग्रे वर्तते नाम तुभ्यं ते पुस्तपस्ते जुहू संस्नुराय्या ब्रह्मानुचुर्नाम गुणंती येते. हे भगवान, तुमच्या पवित्र नामांचे कीर्तन करणारे मनुष्य जरी चांडाळ कुळात जन्मलेले असले तरी आध्यात्मिक जीवनात ते अत्यंत प्रगत झालेले असतात. तुमचे कीर्तन करणाऱ्या व्यक्तींनी निसंदेह सर्व प्रकारचे तप आणि यज्ञ केलेले असतात, सर्व तीर्थस्थाने केलेली असतात, सर्व शास्त्रांचा अभ्यासही केलेला असतो. यासंबंधी एक सुप्रसिद्ध उदाहरण श्री चैतन्य महाप्रभूंनी दिलेले आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी हरिदास ठाकूर यांचा प्रमुख शिष्य म्हणून स्वीकार केला. हरिदास ठाकूर यांचा जन्म मुस्लिम कुळामध्ये झाला होता, तरी श्री चैतन्य महाप्रभूंनी त्यांना नामाचार्य या पदावर आरूढ केले. कारण हरिदास ठाकूर प्रतिदिन तीन लक्ष भगवत नामाचा जप करणारे व्रत कठोरपणे पालन करत असे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ते निरंतर हरिनामाचा जप करत असल्या कारणाने जाणले पाहिजे की त्यांनी आपल्या पूर्वजन्मात शब्द ब्रह्म म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सर्व वैदिक कर्मकांडांचे आचरण केले होते. म्हणून जोपर्यंत मनुष्य शुद्ध होत नाही तोपर्यंत तो कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करू शकत नाही किंवा हरे कृष्णा महामंत्राच्या कीर्तनामध्ये संलग्न होऊ शकत नाही. प्रयत्नाद्य मानस्तु योगी संशुद्ध कल्बिषा अनेक जन्म संसिद्धस्ततो याति परागतीन. जेव्हा योगी सर्व पापांपासून शुद्ध होऊन अधिक प्रगती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, तेव्हा अनेकानेक जन्मांच्या अभ्यासानंतर सिद्धी संपादित केल्यावर त्याला परम लक्ष्याची प्राप्ती होते. तात्पर्य, विशेष करून सदाचारी, श्रीमंत किंवा पवित्र कुळात जन्म घेतलेल्या मनुष्याला योगाभ्यास करण्यासाठी अनुकूल असलेल्या आपल्या सभोवतालच्या परिस्थितीची जाणीव होते. म्हणून तो दृढ निश्चयाने आपल्या अपूर्ण राहिलेल्या अभ्यासाचा पुन्हा प्रारंभ करतो. अशा रीतीने तो पूर्णपणे सर्व भौतिक कल्मषांतून मुक्त होतो. त्यानंतर त्याला परमोच्च सिद्धीची, कृष्ण भावनेची प्राप्ती होते. कृष्ण भावना म्हणजे सर्व कल्मषांतून मुक्त झालेली परिपूर्ण स्थिती आहे. भगवद्गीता या तथ्यास पुढील प्रमाणे स्पृष्टी देते. एषा त्वंतगतम पापम जनांना पुण्यकर्मणाम ते द्वंद्वमोह निर्मुक्ता भजन्ते मा दृढव्रता. अनेकानेक जन्मामध्ये पुण्यकर्म केल्यानंतर मनुष्य जेव्हा सर्व पापातून आणि मोहमय द्वंद्वातून मुक्त होतो, तेव्हा तो भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये युक्त होतो. तपस्वीभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिका कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद्योगी भवार्जुन. योगी मनुष्य हा तपस्वी, ज्ञानी आणि सकाम कर्मी व्यक्तींपेक्षाही श्रेष्ठ आहे. म्हणून हे अर्जुना, तू सर्व परिस्थितीत योगी हो. तात्पर्य, जेव्हा आपण योगासंबंधी बोलतो तेव्हा आपण परमसत्याशी असणाऱ्या आपल्या संबंधांचा निर्देश करतो. या पद्धतीला विविध अभ्यासकांनी योजलेल्या विशिष्ट पद्धतीनुसार निरनिराळी नावे दिलेली आहेत. जेव्हा ही योग पद्धती मुख्यतः सकाम कर्माशी संबंधित असते तेव्हा त्या पद्धतीला कर्मयोग असे म्हणतात.
ज्ञानाशी संबंधित असताना ज्ञानयोग आणि भगवंताच्या प्रेममयी सेवेशी संबंधित असते तेव्हा त्या पद्धतीला भक्तियोग असे म्हणतात. पुढील श्लोकात सांगितले जाईल की कृष्ण भावना म्हणजे सर्व योगांचे परिपूर्णत्व आहे. या ठिकाणी भगवंतांनी योगाच्या श्रेष्ठत्वाला पुष्टी दिली आहे, परंतु हा योग भक्ती योगापेक्षा श्रेष्ठ असल्याचे त्यांनी सांगितले नाही. भक्तियोग हा आध्यात्मिक ज्ञानाने परिपूर्ण आहे, म्हणून यापेक्षा श्रेष्ठ असा इतर कोणताही योग असू शकत नाही. आत्मज्ञानाविना केवळ तपस्या ही अपूर्ण आहे. भगवंतांना शरण गेल्याविना केवळ ज्ञानही अपूर्ण आहे. आणि मनुष्य हा कृष्ण भावनेविना सकाम कर्म म्हणजे कालापव्ययच आहे. म्हणून या ठिकाणी सांगण्यात आलेली श्रेष्ठ आणि प्रशंसनीय योग पद्धती म्हणजे भक्तियोग होय आणि याचे अधिक विस्तृत विवेचन हे पुढील श्लोकात करण्यात आलेले आहे. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धा वा भजन्ते यो मां स मे युक्ततमो मतः. आणि सर्व योगांमध्ये जो योगी दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो. तो सर्वश्रेष्ठ योगी होय असे माझे मत आहे. तात्पर्य, या श्लोकात भजते हा शब्द महत्त्वपूर्ण आहे. भजते या शब्दामध्ये भज हा मूळ धातू आहे आणि त्याचा अर्थ सेवा करणे असा आहे. वर्शिप हा इंग्रजी शब्द भज या अर्थाने उपयोगात आणता येत नाही, कारण वर्शिप म्हणजे पूजन करणे किंवा योग्य मनुष्याविषयी आदर व्यक्त करून त्याला मान देणे होय. परंतु प्रेम आणि श्रद्धेने केलेली सेवा ही केवळ भगवंता प्रित्यर्थच असते. सन्माननीय व्यक्तींची किंवा देवतांची पूजा करण्याचे मनुष्याने टाळल्यास त्याला असभ्य म्हणता येईल. परंतु जर मनुष्याने भगवंताची सेवा करणे टाळले तर त्याचे अधपतन होईल. प्रत्येक जीव हा भगवंताचा अंश आहे आणि म्हणून जीवाने आपल्या स्वरूप स्थितीला अनुसरून भगवंतांची सेवा केलीच पाहिजे. भगवंतांची सेवा न केल्याने जीवाचे पतन होते. श्रीमद भागवतात याला पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आलेली आहे.
ये येषां पुरुष साक्षादात्म प्रभवमीश्वरम न भजन्त्यवजानन्ति स्थानादभ्रष्टा पतन्त्यधः. जो मनुष्य सर्व जीवांचे उत्पत्तिकर्ता आदिपुरुष भगवंत यांची सेवा करत नाही किंवा भगवंता प्रित्यर्थ असलेल्या स्वकर्तव्यांचे पालन करत नाही, त्याचे निश्चितपणे आपल्या स्वरूप परिस्थितीपासून पतन होते. या श्लोकातही भजंती हा शब्द योजिलेला आहे. म्हणून भजंती हा शब्द केवळ भगवंताच्या संबंधात आहे आणि वर्शिप हा शब्द देवतांच्या किंवा साधारण जीवांच्या संबंधात लागू होऊ शकतो. श्रीमद भागवताच्या श्लोकात योजिलेला अवजानंती हा शब्द भगवद्गीतेतही योजिलेला आहे. अवजानंती मामुढा, केवळ मूर्ख लोकच भगवान श्रीकृष्णांचा अपमान करतात. भगवंताची सेवा करण्याची ज्यांची प्रवृत्ती नाही असे मूर्ख लोक भगवद्गीतेवर भाष्य लिहितात. त्यामुळेच ते भजंती आणि वर्शिप या शब्दांमधील भेद जाणू शकत नाही. सर्व प्रकारच्या योगाभ्यासाची परिणती भक्ती योगामध्ये होते. इतर सर्व योग म्हणजे भक्ती योगाप्रत येण्याची केवळ साधने आहेत. योग म्हणजे वास्तविकपणे भक्तियोग होय आणि इतर योग हे भक्तियोगरूपी परम लक्ष्याकडे अग्रेसर होतात. कर्माच्या प्रारंभापासून भक्तियोगाच्या अंतापर्यंत जाणारा मार्ग म्हणजे आत्मसाक्षात्काराचा अत्यंत लांब पल्ला आहे. निष्काम कर्मयोग म्हणजे या मार्गाचा आरंभ आहे. जेव्हा कर्मयोगामध्ये ज्ञानाची आणि वैराग्याची वृद्धी होते तेव्हा त्या अवस्थेला ज्ञानयोग म्हटले जाते. जेव्हा ज्ञानयोगामध्ये विविध आसनांद्वारे परमात्म्यावरील ध्यानाची वृद्धी होते आणि ते परमात्म्यावर मन स्थिर होते तेव्हा त्याला अष्टांग योग म्हटले जाते. आणि मनुष्य जेव्हा अष्टांग योगाच्या पलीकडे जाऊन भगवान श्रीकृष्णांप्रत येतो तेव्हा तो भक्ती योगयुक्त झाल्याचे म्हटले जाते. ही संपूर्ण योगाची परमावधी आहे. वस्तुतः भक्तियोग हे अंतिम ध्येय आहे, परंतु भक्तियोगाचे सूक्ष्म विश्लेषण करण्यासाठी मनुष्याला इतर योगांचे ज्ञान होणे आवश्यक आहे. म्हणून उत्तरोत्तर प्रगती करणारा योगी हा शाश्वत भाग्याच्या वास्तविक मार्गावरती मार्गक्रमण करत असतो. जो मनुष्य एका विशिष्ट स्तराला चिकटून राहतो आणि पुढे प्रगती करत नाही, त्याला त्या विशिष्ट नावाने संबोधले जाते. उदाहरणार्थ कर्मयोगी, ज्ञानयोगी, ध्यानयोगी, राजयोगी किंवा हटयोगी इत्यादी. भक्ती योगाप्रत उन्नत होण्याइतपत मनुष्य भाग्यवान असेल तर त्याने इतर सर्व योग पूर्वीच पार केल्याचे जाणले पाहिजे. म्हणून आपण जेव्हा हिमालयाविषयी बोलतो तेव्हा आपण जगातील सर्वात उंच पर्वताविषयी बोलतो आणि त्यामध्ये जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे आहे. त्याप्रमाणे कृष्ण भावना भावित होणे म्हणजे योग मार्गाची सर्वोच्च अवस्था आहे. वैदिक आज्ञानुसार सुस्थिर होण्याकरता भक्ती योगाचा मार्गक्रमण करत असताना कृष्ण भावना भावित होणे ही महत् भाग्याची गोष्ट आहे. आदर्श योगी आपले ध्यान हे श्रीकृष्णांवर केंद्रित करतो. श्रीकृष्ण श्याम सुंदर म्हणून जाणले जातात. मेघाप्रमाणे ते सुंदर नीलवर्णीय आहेत. त्यांचे मुखकमल सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. त्यांचे वस्त्र हे रत्नांप्रमाणे तेजस्वी आहेत आणि त्यांनी सुंदर पुष्पमाला धारण केलेल्या आहेत. सर्व दशदिशा प्रकाशमान करणारे त्यांचे झळझळीत तेज ब्रह्मज्योती म्हणून जाणले जाते. ते राम, नृसिंह, वराह आणि भगवान श्रीकृष्ण या विविध रूपांमध्ये अवतारित होतात आणि माता यशोदेचे पुत्र म्हणून मानव सदृश्य रूपामध्ये अवतीर्ण होतात. त्यांना कृष्ण, गोविंद आणि वासुदेव म्हणून ओळखले जाते. ते परिपूर्ण बालक, पती, सखा तथा स्वामी आहेत आणि ते समस्त ऐश्वर्य आणि दिव्य गुणांनी परिपूर्ण आहेत. ज्या मनुष्याला भगवंताच्या या सर्व गुणांची पूर्ण जाणीव असते त्याला सर्वश्रेष्ठ योगी म्हटले जाते. सर्व वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे योगांमधील परमसिद्धी ही केवळ भक्ती योगाद्वारेच प्राप्त करता येते. यस्य देवे पराभक्तिर्यथा देवे तथा गुरो तस्मै कथिता हर्या प्रकाशन्ते महात्मना. ज्या महात्म्यांना भगवंत आणि आध्यात्मिक गुरु या दोहोंवर दृढ श्रद्धा आहे केवळ त्यांनाच वेदांच्या तात्पर्याचा आपोआप उलगडा होतो. श्वेताश्वतर उपनिषद भक्तिरस्य भजन तहिदा मूत्रोपाधी नैरास्येना मुष्णीम मनः कल्ममेतदेव नैष्कर्म्यस्य. या किंवा पुढील जन्मामध्ये भौतिक लाभाची इच्छा न ठेवता केलेली भगवंताची सेवा म्हणजेच भक्ती होय. अशा कामनांपासून रहित होऊन मनुष्याने आपले मन पूर्णपणे भगवंतामध्ये रममाण केले पाहिजे. हाच नैष्कर्माचा उद्देश आहे. योगाची परम संसिद्धी अर्थात भक्ती किंवा कृष्ण भावनेच्या आचरणाकरता ही काही साधने आहेत. अशा रीतीने भगवद्गीतेच्या ध्यान योग नामक सहाव्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न झालेले आहे. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेतील ध्यान योग हा संपूर्ण अध्याय पाहिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.